सामाजिक ऐक्याचं प्रदर्शन घडवलं. पन्नास टक्क्याचं आरक्षण पहिल्यांदा आपल्या राज्यात, देशभरात पहिल्यांदा आरक्षण कोणी लागू केलं तर ते कोल्हापूरचे शाहू महाराज होते.
होतंय अजून, आत्ता झालं.
आणि त्यांच्या राज्यामध्ये हे कोणीतरी धर्मवेडे विकृत हे करू इच्छित आहेत आणि त्याच्यातनं महाराष्ट्राला डाग लागला.
येते. तिथेच यावं लागेल. तिथे जाऊ.
आणि याच्या मागे राजकीय कट होता.
येते का?
मी जाता जाता तुम्हाला समजून
नाही, इथूनच होईल.
इथं मी इथे जातो, राहू दे इथंच.
सांगतो. विशालगडाची सगळी माणसं मला येऊन भेटली, गजापूरची सगळी माणसं मला येऊन भेटली.
जाऊ दे का? जाऊ दे तेवढं.
मी त्यांना सगळ्या कहाण्या विचारत होतो, काय काय झालं.
झालं ना?
झालं.
त्यांनी मला सांगितलं की पाच जुलैला आम्हाला संशय यायला लागला की काहीतरी घडणार आहे,
कुठलं? हां, स्टँडवर का?
म्हणून आम्ही पाच जुलैला जिल्हाधिकारी आणि एस पीला निवेदन दिलं की तुम्ही बंदोबस्त ठेवा विशालगडावरती, काहीतरी काहीतरी घडणार आहे. असं नाही की निवेदन क्लर्ककडे दिलं, निवेदन जिल्हाधिकाऱ्याच्या हातात दिलं. त्याच्यानंतर बारा तारखेला विशालगडाची माणसं हे शाहूनगर, शाहूनगरचं जे पोलीस स्टेशन आहे, ज्याला आता हायकोर्टाने सांगितलं आम्हाला येऊन सांगा तुम्ही काय काय केलं, त्यांना जाऊन भेटले, त्यांना निवेदन दिलं की काहीतरी घडणार आहे. आणि चौदा तारखेला हल्ला झाला. आता तुम्ही मला सांगा, जर माझ्यासारख्याने हे म्हटलं की हा शासकीय कट होता, पोलिसांना अडवण्यात आलं होतं, संदेश देण्यात आला होता की काही करू नका, तर याच्यात मी चुकलो का? जर पोलीसच नागरिकांचं संरक्षण करणार नसतील तर त्यांनी उघड्या डोळ्याने कुणाकडे बघायचं? घरं लुटली गेली गजापूरमध्ये, हिंदू मुसलमान काही बघितलं नाही, दरोडेखोरासारखे जाऊन त्यांच्या तिजोऱ्या तोडल्या गेल्या, त्यांनी जमवलेले शेती नाणेवाडीचे पैसे ओढले गेले, घेऊन गेले. बायका अक्षरशः घरं सोडून पळाल्या जंगलामध्ये. हा महाराष्ट्र आहे? हा शिवरायांचा, फुले शाहूंचा महाराष्ट्र आहे? लाज वाटते अशा माणसांकडे बघून. आणि आजही त्यांना अटक होत नाही, ह्याच्यासारखी दुसरी शर्मेची बाब नाही. एक गृहमंत्री उठतो स्वतःच्या राजकीय भाषणामधनं कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना सांगतो की विरोधकांना ठोकून काढा. म्हणजे काय म्हणायचं याला? कसं टिकेल सामाजिक ऐक्य? मग हे सामाजिक ऐक्य टिकवण्याची जबाबदारी तुमच्यावर माझ्यावर येते. हिंदू मुसलमान शीख ईसाई यांच्यावर येत नाही. तर याही मयाही माती ज्यांनी ज्यांनी आपल्या माथ्याला लावली आहे त्यांना शिवरायांची शपथ आहे की त्यांनी हा महाराष्ट्राचा जातीपातीचं राजकारण गाडून हा महाराष्ट्र एकच ठेवला पाहिजे, तरच हा महाराष्ट्र पुढे जाईल. बरोबर आहे, त्यांनी सांगितलं की एकदा का जातीय हल्ले सुरू झाले, धार्मिक युद्ध सुरू झाली की इन्व्हेस्टमेंट झिरो, नोकऱ्या मिळणार तशाही नोकऱ्या मिळत नाहीत. आणि असं वातावरण राहिलं तर अजिबात मिळणार नाही. त्यामुळे तुमचा अधिकचा वेळ न घेता एवढंच सांगतो, चांगली माणसं जमली आहेत.
थोडं. ए बस.
कुठला राजकीय पक्षाचा झेंडा नसताना एवढी माणसं जमवणं आमले ही खूप मोठी गोष्ट आहे.
नाही तो तू लावरे चार बसेस, तू लावरे पाच बसेस, माणसं जमतात. पण कुठलाही राजकीय पक्षाचा झेंडा नाही. आणि मग आमले हा माणूस मला का आवडतो? तर साधारण माणूस शिकला ना की त्याच्या डोक्यात एक हवा असते. राजकारण काय फालतू लोकांचं काम असतं यार, आपल्याला खूप मोठी मोठी कामं आहेत. I T आहे ना, करोडो रुपये तर असेच कमवून घेऊन जाईल. पण आपल्याला सामाजिक भान ठेवलं पाहिजे, या समाजाला आपण काहीतरी आपल्या शिक्षणाचा उपयोग करून दिला पाहिजे, या समाजासाठी लढलं पाहिजे, या समाजाला एक ठेवलं पाहिजे. याच्यासाठी सुशिक्षित माणसं फार कमी बाहेर पडतात, त्याच्यातला आमले. आणि या कार्यक्रमाला याच्यासाठीच आलो की मला माझं फ्लाईट आहे. मी आत्ताच साहेबांना कानावर सांगितलं की उद्या सुप्रीम कोर्टात केस आहे साहेब, दिल्लीला जायचं आहे. तेव्हा आमले साहेब तुमचं अभिनंदन करतो. राजकारण होत राहतं, पक्षभेद मतभेद सगळे सगळे होत राहतात, पण समाज एक ठेवणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि साहेबांनी आयुष्यभर जेव्हा जेव्हा साहेब राहिले, एकटे जरी पडले तरी त्यांनी समाजाला एक ठेवण्याचंच काम केलं. त्यांनी कधी ओबीसीचं, कधी मराठ्यांचं, कधी दलितांचं राजकारण नील केलं नाही. शेड्यूल ट्राईबला पहिल्यांदा म्हणजे आदिवासींना पहिल्यांदा अर्थसंकल्प देणारा हाच तो माणूस. म्हणजे सर्व समाजाचा विचार करणारा एक लोकनेता महाराष्ट्रानं जर पाहिला असेल पन्नास वर्षात तर त्याचं नाव शरदचंद्र पवार. आणि म्हणून आजही अमित शहा आले काय आणि मोदी आले काय, पहिल्यांदा हल्ला कुठे करतात? कारण का महाराष्ट्राच्या हत्तीचं गंडस्थळ कुठे आहे? त्यामुळे गंडस्थळावर हल्ला करणं आणि हत्तीला कमकुवत करणं ही युद्धामधलं एक. तेव्हा ह्या युद्धामध्ये ह्या गंडस्थळ ह्या माणसाच्या गंडस्थळावर हल्ला करणं हे विरोधक करू इच्छित आहेत. आपण पुढे उभं राहिलेलं पाहिजे छातीचा कोट करून की हा माणूसच महाराष्ट्राला वाचवणार आहे, हाच माणूस या सगळ्या पैशाच्या राजकारणाला पुरून उरणार आहे, हाच माणूस तुमच्या महाराष्ट्रातल्या जन्मलेल्या सगळ्या सुराजी पिसाळांना गाडणार आहे. त्याच्यासाठी त्यांच्या मागे ताकद उभी करूया, सामाजिक ऐक्य करून दाखवूया, एवढंच या ठिकाणी बोलतो. मला दिल्लीला जायचं असल्या कारणाने आपली रजा घेतो. सॉरी साहेब, क्षमा असावी, मी दिल्लीला जातो, प्लीज.
खूप खूप धन्यवाद साहेब. उद्या तुमची केस आहे, त्याच्यामध्ये तुमच्या बाजूने निकाल लागो या आमच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत तुम्हाला. खरं तर प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, जयवंतराव पाटील साहेब आज या कार्यक्रमाला उपस्थित होणार होते, पण सांगलीमध्ये पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे ते नाग सगळ्या तिथल्या नागरिकांबरोबर.